प्रत्येक जण मला एकच क्वेश्चन विचारतोय, मुंबईला कधी जाणार, मुंबईला कधी जाणार, मुंबईला आलीस काय, मुंबईला गेलीस काय. अक्षरशः मी पकली आहे सगळ्यांना उत्तर देऊन देऊन खरंच. तर माझी अशी इच्छा आहे की मी मुंबईला येईन तर सिल्वर प्ले बटन घेऊनच येईन. नको गावच बरा, हे खूप छान वाटता वहिनींसोबत, जाईसोबत. पण काय करतलास, जय आपलो घो असा थंय आपल्याक जावकच होया. तर मी लवकरच मुंबईत येतोय.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
Hello, good evening. आम्ही आता जाईला फसवून आलोय. जाईला समजलं, आम्ही तयारी करत होतो तेव्हा जाईला समजलं की आम्ही कुठेतरी जातोय. ती यायला रडत होती. मग मी तिला पकवलं की रूममध्ये काका लपून बसलाय, रूममध्ये आहे पडद्याच्या मागे, जा बघून ये म्हणून. ती बघायला गेली, तसं आम्ही दोघी पळालो. तर मी हा व्लॉग यासाठी बनवते की मला तुमच्याशी खूप सारं बोलायचं आहे, पण त्याआधी आमच्या वहिनी बोलणार आहेत.
काय बोलू?
बोला वहिनी. चला आता माझ्या चॅनलचं प्रमोशन करून टाका.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. वहिनींनी सांगितलं म्हणून वहिनींसाठी करा. मी तुम्हाला ना लहानपणीचे 2-3 किस्से आहेत ते सांगणार आहे, आणि नंतर मी अजून एक टॉपिक आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे सगळ्यांचा एक कॉमन क्वेश्चन आहे, मुंबई. तर मी लहान लहान होती ना, त्या म्हणजे मुद्दाम असं मला चिडवायची आमच्या आसपासची, तू आता मोठा झालंस, तुझं आता लगीन करूक झाला. तर मी सगळ्यांका सांगायचं माका लगीनच करूचा नाही, मी लपानच बसतले. तर सगळी उगाच चिडवायची, नाही नाही आम्ही तुझा लगीन लावूनच देतलो, तुका नवरो बघूक येता. तर मी सांगायचं की मी ना शेणीच्या माचाखाली जाऊन लपन रावतले. शेणीचं माच म्हणजे जे गाई गुरं असतात ना त्यांचं शेण असतं, त्याच्या अशा थापल्या बांधून त्या आम्ही माचावर असं डाळून ठेवायचो. मग त्या माचाखाली जाऊन बसणार असं सांगायची. मग माझी आई सांगायची मग तुझे पाय दिसतले. मग मी मी सगळ्यांना सांगायचं की मी पायात गोंतो घालतले, मग माझे पाय पण दिसायचे नाही. तर असे लहानपणीचे बरेच किस्से आता माझी म्हणजे आसपासचे जे काका काकी किंवा आई वगैरे असत ती माका सांगतात आणि माका ते ऐकून खूप अशी मजेशीर वाटतात. मी जेव्हा अशी कॉलेजमध्ये होती म्हणजे त्या दरम्यान, तेव्हा मी काय करायची, साफसफाई करताना मला आईचं मंगळसूत्र मिळायचं, मग ते मी गळ्यात घालायची. मग आईची गुपचूप डबा उघडून टिकली चोरायची, मग टिकली लावायची. आणि मग आईच्या बांगड्या पण ठेवलेल्या असायच्या, त्या डब्यातल्या बांगड्या पण घालायची. आणि मला ना ते बांगड्या वगैरे घालून साफसफाई करायला ना खूप मजा यायची. मग हळूहळू मी आईचं कपाट उघडायची, हळूच एक साडी नेसायची जी मला आवडते आईची.
आणि नेसायची आणि काका, बाबा वगैरे, पप्पा वगैरे बाहेर TV बघत बसलेले असायचे. मग मी मुद्दाम असा पदर घ्यायची आणि जाऊन सगळ्यांच्या पाया पडायची. <laughs> तेव्हा काही अशी माणसं मला सांगायची, असा मंगळसूत्र लग्नाच्या आधी घालूचा नसता, लगीन होऊचा नाही, असा नाही तसा नाही, किंवा लगीन लेट होता, अशी माका बरीच जणं सांगायची त्या काळात. पण असं काही नसता, महादेवाच्या कृपेने माझं लग्न एकदम टाईमवर झालं. तर राहिला प्रश्न मुंबईला जायचा. प्रत्येकजण मला एकच क्वेश्चन विचारतोय, मुंबईला कधी जाणार, मुंबईला कधी जाणार, मुंबईला आलीस काय, मुंबईला गेलीस काय. अक्षरशः मी पकली आहे सगळ्यांना उत्तर देऊन देऊन. खरंच <laughs> आहे काहीतरी रिझन की सागरने मला लग्न झाल्यावर मुंबईला का नाही नेलं, आणि माझाही त्याला सपोर्ट आहे आणि मीही ते समजून घेतलं. आणि माझ्या तसं सासरची ही मंडळी खूप प्रेमळ आहे सगळी, माझ्यासोबत जाई आहे, माझ्यासोबत वहिनी आहे, त्यामुळे मला अजिबात असं हे वाटत नाही. म्हणजे स्टार्टिंगला खूप वाईट वाटायचं मला की सागर म्हणजे असायचे तेव्हा मला खूप छान वाटायचं, आणि सागर जेव्हा मुंबईला जायला निघाले की मला खूप रडायला यायचं आणि मी खूप रडायची. <laughs> पण आता सवय झाली आहे, त्यामुळे आता काय एवढं म्हणजे तसं वाटत नाही आहे. पण मी लवकरच मुंबईला येणार आहे, तर माझी अशी इच्छा आहे की मी मुंबईला येईन तर सिल्वर प्ले बटन घेऊनच येईन. त्यासाठी तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. प्लीज मला सगळ्यांनी पटापट सबस्क्राईब करा, माझे लवकर 1 लाख सबस्क्रायबर होऊ देत आणि मग मी <laughs> माझं सिल्वर प्ले बटन घेऊन मी मुंबईत येईन. माझी इच्छा तुम्ही सगळ्यांनी नक्की पूर्ण करा. खरा तर ना माका गावचोच नवरो होयो होतो आणि मी म्हणजे लग्न करूचा असा म्हणजे घरात चर्चा सुरू होती तेव्हा मी सगळ्या सांगितले होते घरात की माका बाबा गावचो किंवा आसपासचोच होयो, म्हणजे आमच्याच पट्ट्यातलो होयो. तर मग सागरचा स्थळ इला तर म्हटलं मग आपलोच मित्र असा ठीक असा, पण <laughs> माका गावचो नवरो होतो, सागर सेमी असा, म्हणजे धड मुंबईचो नाही धड गावचो नाही. जरी मुंबईत राहत असलो तरी त्याचा तन आणि मन गावातच रमलेला असता. तेका गाव खूप आवडता. पण काही गोष्टी स्वीकारून मनावर दगड ठेवून आपल्या नवऱ्यासाठी म्हणून माका जावचा लागतला मुंबईत. थोडासा एक्सायटेड पण असाय, पण जसं जसं मुंबईत जावचे दिवस जवळ जवळ येतात ना तसं तसं माका ना धुकधुक होऊक लागला की यार नको, गावच बरा, हे खूप छान वाटता वहिनींसोबत जाईसोबत. आता माझं ना मन रमाक लागला, माका खूप छान वाटतं यांच्यासोबत. तर माका आता मन करत नाही हा. ओ गॉड, माझं ना असं दुचितमार झालो असा की काय करावा.
पण काय करतलास, जंय आपलो घो आसा थंय आपल्याक जावकच होया. तर मी लवकरच मुंबईत येतय. आम्ही अशी मस्त मारानावर फिरान इलो, खूप फिरलो तिकडे, खूप लांब लांब गेलो होतो. करवंदा, जांभळा, आंबे बिंबे काय धरलेत काय बघूक. करवंदा मॉप धरली आहेत, जांभळण काय धरली नाही हा. आंबे पण ह्या वर्षी काय तेवढेसे धरले नाही आहेत. आणि हय येऊन आम्ही आमच्या कट्ट्यावर येऊन बसलो. आम्ही जेव्हा जेव्हा हय माळावर येतो ना तेव्हा हय येऊन बसतो. आणि तिकडे कोकिळा ओरडता. कोकिळा ओरडाक लागली की समजायचा वसंत ऋतूचं आगमन झाला. आणि तिकडे बकरी, बकरीचे बाबू छोटे छोटे टुनटुन कसे उडी मारतात बघ. हीच ती कोकिळा इकडे आमच्या घराच्या तिकडे आराडता. रोज पाटल्या दाराक येऊन आरडत असता. आता पण माझ्या ते आमच्या घराच्या पाटल्या दाराकच आराडता. आमचा घर थकडे हा. आता बोकडा चालली घराक, मग आता आम्ही पण चाललो. आज मी तुमच्याशी खूप बोलले, खूप काही गोष्टी सांगितले. तर आता काळोख होईत इलो, 6:30 वाजले असत. तर आता आम्ही जातो घराक, कारण आमचा जाई पण वाट बघत असतला, गेटवर येऊन उभ्याच राहिलेला असतला, काकू काकू करत. तर मुंबईक इलय तर कोण कोण माका भेटतलास माका कमेंट करून सांगा. आणि माका तुम्ही सगळ्यांनी नक्की भेटा असा, भेटा हा. आणि असंच तुमचा प्रेम माझ्यावर राहून दे, कारण मी आता गावात असय, माका माहिती असा की तुमका माझे गावातले व्हिडिओ खूप आवडतात. मी मुंबईत गेले तर काही कंटेंट थोडंसं चेंज होत, तरी पण मी जेव्हा जेव्हा गावात येईन तेव्हा तेव्हा मी नक्कीच गावातले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवीन. पण जर मुंबईत गेले ते व्हिडिओ बनवले तर प्लीज आता जसं सपोर्ट केलास, आता जसा प्रेम दिलास तसाच नंतर पण माका देवा. आणि माझा जर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय वहिनी. अगं हळू हळू हळू. हो ए ए, आता बोकळू नको, बोकळू नको. घरात चल, घरात चल. आले आले वाशलू, चला चला घरात चला. तिकडे बोकड आले, बोकडू. चला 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 चला. कुकू.